छोटी कुठे चालली?
मिसळ पाव, मिसळ पाव.
छोटे, तुला आवडतोय का? हम्म? खाणार? तोंड दाखव. खाणार आहे का? सगळ्यांना हाय कर, हाय कर एकदा. हाय. कुठं आली तू?
खेडला.
हम्म?
खेडला.
हम्म? कोण आहे? काय काय?
पाव, पाव आहे, मिसळ आहे.
निंबू टाक.
हा, असं नाही टाकायचं मम्मी, असं टाकलं होती. ए मम्मी, असं नाही. मी खूप टाकलो माझा हात खराब.
हाय, हॅलो, नमस्ते. तर सगळ्यांचं स्वागत आहे नीलम व्हिडिओमध्ये. तर काल आम्ही मम्मीकडे गेलतो खेडला. तर कालचा व्हिडिओ थोडा शूट केला होता. तर आजच्या नवीन व्हिडिओ कालचा थोडंसं व्हिडिओ दाखवते. आणि आज बनवायचे पालकचे भजी आणि डाळ भात, त्याची पण रेसिपी शेअर करणार आहे. कपाट पण आवरायचे आज. कपाट पण कसं आवरते ते पण दाखवते. तर काल खूप दमलो, संध्याकाळी खूप उशीर झाला घरी यायला. परत रिटर्न फिरून येणार होतो. नंतर 7, 7:30, 8 वाजेपर्यंत आम्ही घरी आलो काल रात्री. आणि सकाळचं 12:30ला गेलो. तर काल असंच बहीण येणार होती म्हणून गेलतो घरी. तर आलो, भेटलो वगैरे आणि राहता काय आलं नाही तिकडं. इकडं घरी कोण नव्हतं काम करण्यासाठी, त्यासाठी मग मला यायला लागलं स्वयंपाक वगैरे करायला घरात. मग
मम्मा, काय बनवलंय?
छान दिसते.
नाही.
छोटे, काय खायते?
आम्ही इथं केक बनवलं शादी दिवशी.
बघू दे मॅडम, केस कसे बांधले दाखव. इकडे इकडे. केस कसे काढलेत बाहेर बघू दे. कशी दिसते बघू दे.
आणि बस शादी. इकडे धरले.
तो कसं दिसते?
काय? जेवायला ये, जेवायला. मला नाही जेवायचं.
बघू.
शादी ये.
टिकली लावा, पावडर लावा.
खाना पाहिजे इकडे तुला खाना.
छोटे, तोंडात नाही घालायचं ते घाणे. थांब रे.
इकडे बस.
काय?